तर मित्रांनो, आपण समोर बघतोय अ, तो आहे कन्हैया आणि इकडे आहे तो बासरी. असे दोन बैल आहेत, दोन बिनजोड आहेत. आणि अ, आज कासगावचा अड्डा भरला होता. तर अ, प्रभारी केसरी, प्रभारी सरपंच केसरी कासगाव त्या अड्डा ग- भरला होता आणि त्यासाठी दोन बैलजोड आले होते. एकाच मालकाचे दोन बैल आहेत. अ, तर हा बासरी आहे, तर बसला तो, आणि हा आहे कन्हैया. तर आपण बघूया कशा पद्धतीचा त्यांचा अ, इतिहास आहे, कारण की आतापर्यंत अ, आपण अ, दोन व्हिडिओमध्ये बोललो होतो की आपण कन्हैया आणि बासरीशी आपण नक्कीच मुलाखत करण्याचा प्रयत्न करू. अ, तर नमस्कार काका.
बोला.
अ, तर आज अ, आपण आलो होतो कासगावमध्ये. तुमचंसुद्धा बैलं आली होती, आपल्या अ, बाबांची बैलं आली होती अ, कासगाव अड्ड्याला. अ, तर बाबा, तुमची ओळख सांगा आणि तुमच्या बैलांची नावं सांगा.
माझं नाव भास्कर पालवे. मी सध्या पोलीस खात्यात असून पण हा एक शौक आहे, शौक आहे हा, कारण हे टी ड्युटी करून हे करता येत नाही.
हां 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 बरोबर.
मग कुठंतरी एक आपला शौक आहे म्हणून आम्ही इथे जोपासतो आणि त्याच्यामुळं हे थोडंसं यावं लागतं थोडं.
हो.
आणि हे माझे छोटे बंधू,
नमस्कार.
हां, नाव सांग,
शेखर फुलोरे.
यांच्यामुळं मला नाद लागला.
हो.
आता पोलीस खात्यात काम करून पण, कारण प्रत्येक वेळेस मला जाता येत नाही आहे.
हं. बरोबर.
आता माझ्या मुलाच्या नावाने गाडी पळती, रोहन शेठ पालवे, रोहन शेठ पालवे त्यांच्या नावाने, माझ्या मुलाच्या नावाने गाडी पळते.
बरोबर. बरोबर.
फक्त मी त्यांना सपोर्ट करतो.
बरोबर. अ, तर बाबा, आपण आपल्याला आता आपल्याकडे कन्हैया आहे, तर अ, कन्हैया आणि अ, बासरी, तर बासरी असे दोन बैल आहेत तुमच्याकडे.
हो हो.
तर अ, कुठून घेतले होते आणि अ, आतापर्यंत किती कशा बिनजोड झाले दवा ते सांगा.
हे बा, आता सुरुवात करायची तर म्हणजे आम्ही पहिली सुरुवात केली होती, एक गोरा आणला होता आणि तिथून सुरुवात झाली होती आमची.
हं.
आम्ही घोडेगावला गेलो होतो, घोडेगावला गेलो होतो, तिथून आमची पहिली सुरुवात. तेव्हा मी रघु म्हणून एक गोरा घेतला होता तेवीस हजार रुपयाला, आणि तेव्हा माझ्याकडे पैसे नव्हते.
हां. हो. हां हां हां
एक मी घरी फोन करून तो गोरा आणला.
हां. हं.
त्याच्यानंतर माझी सुरुवात झाली. आणि हे जे आले, पहिला आला माझ्याकडे बासरी.
हो.
तो कोणाकडे आला होता?
हां.
ईदला कापायला आला होता, वासरू कापायला, नुसते हाडकं होते त्याच्या अंगात.
हो. बरोबर. हो.
तो घेतला. मला माझ्या मित्रांनी फोन केला, काका असा असा बैल आला आहे, पण आपल्याला तो घ्यायचा आहे आणि तो शर्यतीला पळल.
हं. हो.
मला थांब, मी पोलीस स्टेशनला होतो, मला थांब, त्याला म्हणावं टेम्पोत कापायला नेऊ नको, मी येतोय तिथं.
हं, हं. हां. बरोबर.
तो आम्ही खाली उतरवला, तो घेतला.
हं, हं, हं.
नंतर हा आला क्रिश कन्हैया, कन्हैया कन्हैया आम्ही घेतला.
कन्हैया. हं.
तो पण त्याच दावणीला आला होता कापायला.
हां. बरोबर.
हे दोन्ही बैलं मी तिथून घेतले.
हं.
आज ते माझं नाव करतात. कमीत कमी मला वाटतं की पंचवीस पंचवीस तरी गुलाल घेतलेत आम्ही.
बरोबर.
कारण की तुम्ही अ, त्यांना जीवनदान दिले, त्यामुळे तुमचेसुद्धा ते पांग फेडण्याचा नक्कीच प्रयत्न करतायत.
नक्कीच करणार, नक्की करणार, नक्की करणार.
बरोबर.
कारण मी त्यांना जीवदान दि नाही, मी जीवदान दिलं नाही बोलणार, पण जे मला मनाला वाटलं ती मी त्यांच्यासाठी करतोय.
जीवनदान दिले तुम्ही. हो. बरोबर. बरोबर.
या आज शंकराच्या नंदी येतं, मी त्यांच्यासाठी करतोय.
हां, बरोबर. आणि अ, आपल्या दोन जोडांची आतापर्यंतच्या शर्यतीमध्ये आवडती शर्यत बाबा तुमची कोणती आहे आता?
आवडती शर्यत म्हणजे बोनवली
बनवली अड्डा.
एक, आता त्यांचं नाव नाही सांगत मी, त्याचा बैल होता एक, अकरा लाख अकरा हजार रुपयाला घेतलेला.
हं. होय.
एकच बैल अकरा लाख अकरा हजाराला.
हां. होय.
आणि जेव्हा आमची गाडी जमली आणि जेव्हा आपल्या बैलांनी गाडी केली, अक्षरशः त्या माणसानी, तर मी त्याला सांगू इच्छितो आज पण, तो पनवेलचा आहे, दसई गाव कुठलं आहे त्याचं.
हं. हां. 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 हां.
मग हे बघा, हार जीत होत राहते भाऊ, हार जीत होत राहते, बैलांना मारायचं नाही, हार जीत होत राहते.
बरोबर. बरोबर आहे. बरोबर. हो.
तो शंकराचा नंदी आहे, हारला म्हणून काय झालं, माझ्यासमोर त्यांनी बैलाला मारलं, मला वाईट वाटलं.
हं. बरोबर. बरोबर.
हे पहा, शेवटी खेळ आहे, त्याच्यात हार जीत होत राहणार आहे.
बरोबर. बरोबर.
आता मी हारलो म्हणून मी बैलाला मारायचं का?
बरोबर.
नाहीच.
नाही, चुकीचं आहे, असं नाही केलं पाहिजे.
हो बरोबर.
अ, तर आपला जो बासरी आहे, तर अ, बासरीबद्दल काय सांगाल आणि की त्याची कशी कशी अ, त्याचा त्याची कशी जडणघडण झाली तुमच्याकडे आणि कशा पद्धतीने त्यांनी पण शर्यती खेळल्या?
बासरी म्हणजे माझा जीव की प्राण आहे, खरंच जीव की प्राण आहे.
हो. हो.
नुसते हाडकं होते त्याच्या अंगात, हाडकं.
हं. हो.
आपण जे बोलतो ना, तो सापळा असतो, सापळा, तसा आणला होता.
सापळा. हो. बरोबर. आता तुम्ही आता हे दोन बैलजोड आहेत तुमच्याकडे, आता तुमच्या घरी सांभाळताना म्हणजे अ, कुठे ठेवता सांभाळायला आणि कसा कोण सांभाळ करतं त्याचा?
आज हां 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 सांभाळायला माझे बैल असतात बदलापूर गावात, आप्पा घाटवळ म्हणून.
हां. हां हां. त्यांच्याकडे सांभाळण्यासाठी आहे.
आता ते खाली, हां, दुसरे बैल आता शर्यतीला गेलेत म्हणून ते नाही आहे तिथं.
हां हां. बरोबर.
आप्पा घाटवळांकडं माझे बैल असतात.
बरं. अ, तर आता पुढची तयारी कशी असणार आहे बिनजोडची? कारण की आता मुंबईमध्ये खूप सारे मैदानं होत आहेत आणि तुम्ही स्वतः पोलीस खात्यामध्ये असल्यामुळे अ, तुम्हालासुद्धा प्रत्येक वेळी एक अर्ज येत असतात की आम्हाला मैदान घ्यायचे आहे किंवा अ, मैदानं ठेवायचे असतात लोकांना. अ, तर पुढच्या मैदानांचं नियोजन कसं असणार आहे आपल्या दोन्ही बैलांचं?
बरोबर. म्हणजे आता पहा, पुढच्या मैदानाचं नियोजन असेल की सगळ्यांना विचारून मी करणार. मी स्वतः काही करू शकत नाही, एकटा माणूस काही करू शकत नाही.
बरोबर. बरोबर आहे.
याला माणसं लागतात, कमीत कमी दहा पंधरा माणसं लागतात.
हं. बरोबर.
मग सगळ्यांना एकत्र घेऊन आपण चर्चा करून नंतर मग मैदानं करायला लागतात.
हं. बरोबर. तर आज अ, तुम्ही कासगावला आले होते, प्रभार केसरी अ, प्रभावी अ, प्रभारी सरपंच केसरी दोन हजार चोवीस कासगाव मैदान.
एका माणसामुळे. बरोबर बरोबर.
अ, तर अ, बाबा आजच्या शर्यतीचं काय सांगाल आणि का आज कशा पद्धतीची शर्यत होणार होती तुमची?
नाही, आजचं नियोजन चांगलं आहे आणि आमचे मित्रच येतं जे म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, आयोजक किंवा हे किंवा जे कॉमेंट्री करतात राहुल पाटील, सग राहुल भोईर, बरोबर, हे आपले मित्रच येतं.
हां. हं. आहे. हां हां. हं, हं, हं. भोईर. येस येस. हां.
आणि हे सगळं नियोजन एकदा व्यवस्थित झालं होतं आणि मी नाव दिलं होतं आज बिनजोडला, पण आपल्या बैलांना जोड झाला नाही, आज जोड झाला नाही.
हं. हां. हो. हां. बरोबर. बरोबर.
ठीक आहे, नाही झाला, आनंद आहे त्याच्यात.
<laughs>
आणि त्यामुळं मला ही ट्रॉफी आणि हे सगळं काही मला भेटलेलं आहे.
हां.
कोणामुळं भेटलं आहे? बैलांमुळं.
बैलामुळं, बरोबर.
बस,
तर अ, नक्कीच ही ट्रॉफीसुद्धा बघू शकता मित्रांनो, एक सन्मान चिन्ह देण्यात येते, कारण की यांनी बिनजोडला नाव दिलं होता अ, बैलाचं आपल्या. आणि आपल्याला आपल्या समोर बघू शकता मोठा लक्ष जो आहे अ, त्याचा फोटो आहे अ, फ्रेममध्ये आणि खालती आयोजकांचं वगैरे अ, नाव आहेत आणि हे असं सन्मान चिन्ह आहे. आणि एक अ, बालदीसुद्धा त्यांनी भेट म्हणून दिली आहे बैलगाडी मालकांना, तर खूप अ, कौतुकास्पद आहे ते अ, बालदीसुद्धा देणं. अ, अजून काय सांगाल की बाबा आता आपल्या घरी दोन बैलजोड आहेत, तर घरच्यांना कशी साथ असते तुम्हाला आणि घरचे कसे तुम्हाला मदत करतात?
बरोबर. आता मी तुम्हाला एकदम स्पष्ट सांगतो, कोणाला काय वाटतं मला त्याच्याशी नाही काही घेणं.
हां.
मी पोलीस खात्यात असून पण माझी मिसेस, माझी मुलगी किंवा माझा मुलगा मला एवढा सपोर्ट करतात ना, एवढा सपोर्ट करतात की जेव्हाही बैलगाडा शर्यत असेल, माझा एवन नातू पण, माझा पाच वर्षाचा नातू आहे, तो मला बोलतो, बाबा गाडी कुठं आली, ते टी व्हीवर बघत असतात.
हां. हां. हां हां. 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 हं. हां. हां. <laughs> बरोबर बरोबर. कारण की लाईव्ह शर्यती घराघरात चालू असतात आणि लाईव्ह शर्यतींचा आनंद सगळेच घेत असतात. अ, अजून काय सांगाल बाबा, आता येणाऱ्या ब म्हणजे काही खरेदी वगैरे काय असणार आहे का तुमच्याकडे किंवा आताच्या?
नाही, आता सध्या तर विचार नाही आहे, पण भविष्यात बघू, भविष्यात बघू.
हं. हां. भविष्यात नक्कीच बघायला भेटेल आपल्याला.
कारण मला माहिती आहे की हे माझे दोन्हीच नंदी माझं नाव करणार आहेत, मला दुसरी घ्यायची गरजच पडणार नाही.
हां. बरोबर. <laughs> बरोबर.
<laughs>
अ, नाही, खूप अ, शुभेच्छा तुम्हाला, कारण की तुमचे नंदीसुद्धा तुमचे नाव असेच केलं पाहिजेत आणि कायमस्वरूपी नाव चांगलं राहिलंच पाहिजे तुमचं. अ, त्यासाठी आमच्या चॅनलकडून दादा शुभेच्छा तुम्हाला बाबा, आणि येणाऱ्यासुद्धा जे काही अ, शर्यती होतील त्यासाठी सुद्धा शुभेच्छा तुम्हाला. धन्यवाद दादा. नमस्कार.
नमस्कार.
अ, तुम्ही सुद्धा असता आपल्या बन्सी आणि कन्हैयाच्या पाठीमागे.
हो, आमच्या मोठ्या बंधूंची ती जोड आहे, त्या साठी आम्हाला राहावं लागतं त्यांच्याबरोबर.
बरोबर, कारण की अ, त्यांनीसुद्धा म्हणजे त्यांनीसुद्धा खूप वेळा तुमचं नाव घेतलं आहे, कारण की तुम्ही प्रत्येक वेळी त्यांना मदत
नाव घेतलं बरोबर. हा खेळच आम्ही दोघांनी बरोबर चालू केला.
बरोबर, कारण की तुम तुम्हीसुद्धा त्यांना खूप मदत करत असता प्रत्येक गोष्टीमध्ये आणि तुमची साथ पण त्यांना लाभते, त्यामुळे ते सुद्धा चांगल्या पद्धतीने खेळ करू शकतात.
हो बरोबर. बरोबर.
अ, तर मैत्री मै- मैत्री टिकवणं हे सुद्धा तुमचं काम आहे आणि नक्कीच तुम्ही ते चांगल्या पद्धतीने करताय.
बरोबर.
अ, तर कन्हैया आणि बन्सी अ, याच्याबद्दल काय सांगाल? बासरी.
कन्हैया आणि बासरी ह्या दोन अशा व्यक्ती आहेत ना, आता बैल आहेत की त्यांना आजच्या डेटमध्ये कोणी जोडच नाही.
हां हां जोड होत नाही त्यांना.
आज पण आम्ही जो बिंदोडला गाडी टाकली आहे, पण आज पण जोड नाही झाला त्यांना.
बरोबर.
का तर त्यांनी मागच्या टायमाला बोनिवलीला जी गाडी मारलेली नाही, टॉपची गाडी मारलेली, नावाजलेली, आणि ते पण एकदम मोठी दोन दोन चार चार गोंडे खेळणारी गाडी होती.
हो
त्या गाडीला जिथपासून बोनीला टाकले तो त्यापासून बैलांच्या बाजूला कोणी येत नाही.
बरोबर. हां बरोबर.
ही अशी जोड आहे कन्हैया आणि बासुरीची.
बरोबर आहे. तर अ, नक्कीच अ, दादा पुढच्या पण फ्युचरमध्ये सुद्धा अड्ड्यांसाठी तुम्हाला शुभेच्छा आणि नक्कीच तुमचा आपला कन्हैया आणि बासरी आपले चांग नक्कीच चांगलं नाव करू देत.
Thank you. त्याच्यात काही हेच नाही, शंकाच नाही की नाव नाही काढणार पुढे जाऊन.
रुद्रा रुद्रा रुद्रा
ते घरातले तुझा तुम्हाला एवढे सपोर्ट करतात, अ, तर तुमच्या नातवाची कशी आवड आहे याच्याबद्दल आणि काय सांगाल नातवाबद्दल?
नाही, नातू माझे माझे माझा हे त्याचं नाव आहे रुद्रा.
हां
रुद्रा आणि त्याच्यासाठी मी काही पण करू शकतो.
हां बरोबर.
आणि त्याला बैलाची एवढी आवड आहे ना, कारण मी जो पहिला गोरा घेतला होता त्यांनी नातवानेच नाव ठेवलं होतं.
हां हां हं, बरोबर.
जो गोरा घेतला होता मी गावावरून आणला होता, नगरवरून, त्यांनी त्याचंच नाव ठेवलं होतं.
हां हां
आणि रुद्राविषयी मला अभिमान आहे, नातवाविषयी.
बरोबर बरोबर.
हो.
तर नक्की अ, तुमच्या म्हणजे नातवाचं नाव एवढं चांगलं आहे रुद्रा आणि अ, नावसुद्धा खूप छान वाटतं आणि त्याला
आणि हे पहा, माझ्या हातावर पण रुद्राचे
<laughs> टॅटू काढलेला आहे. तुम्हाला सुद्धा तुमच्या नातवाला सुद्धा शुभेच्छा आणि असं त्याचा पण नाद होऊ दे काहीतरी चांगला आणि नक्कीच तो या नादात कधी पण तरी उतरू दे चांगल्या पद्धतीने, अशा आमच्या चॅनलकडून शुभेच्छा देतो तुम्हाला.
टॅटू.
धन्यवाद.
तुम्हाला पण धन्यवाद.
धन्यवाद.